कडकडीची भूक लागलेली असोत किंवा मग मधल्या वेळेसाठी छोटीशी भूक असो, एकदम झटपट बनवूयात मस्त खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत भडंग मुरमुऱ्यांचा साधा सिंपल आणि झटपट होणारा चिवडा. करायला अगदी सोपा आहे, खायला तेवढाच भन्नाट चवीचा आहे. कमी साहित्यामध्ये एकदम मस्त टेस्टी भन्नाट चवीचा हा आपण चिवडा बनवणार आहोत. इथे मुरमुरे कोणतेही वापरू शकता, भडंग असेल तरी चालेल आणि साधे असेल तरी सुद्धा चालतील, चव सारखीच असते. लहान मुलांच्या मधल्या वेळेसाठी किंवा टिफिनसाठी, छोट्याशा भुकेसाठी नक्कीच अशा प्रकारचा चिवडा तुम्ही फक्त दहा मिनिटांमध्ये तयार करू शकता. बघू शकता दिसायला किती छान झालेला आहे. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारा कुरकुरीत चिवडा नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी घेतलेला आहे दोनशे ग्रॅम एवढा भडंग मुरमुऱ्याचा एक पॅक घेतलेला आहे, चाळून स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या इथे लागणार आहेत काही खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे खोबरं, जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त जाडसर सुद्धा ठेवायचं नाही. त्यानंतर इथे दोन तीन कांड्या लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर काही शेंगदाणे, हिरवी मिरची कट करून घेतली आणि कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेली आहे. कढाईमध्ये आता तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगोदर सर्वात अगोदर आपण खोबरं तळून घेणार आहोत. खोबरं जास्त लालसर करायचं नाही किंवा जास्त काळपट देखील करायचं नाही, नाहीतर मग चिवड्यामध्ये ते कडवट लागू शकतं. तरी ते कमी गॅस ठेवून छान कुरकुरीत असं खोबरं आपल्याला तळून घ्यायचं आहे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर मग एक साईड जळू शकते आणि खूपच कडवट लागतं मग. तर अशा प्रकारचं आपलं एक खोबरं हवं आहे, बघू शकता. तर आता मी काढून घेणार आहे. मस्त कुरकुरीत होतं हे थंड झाल्यावरती. तरी ते खोबरं काढून घेतलं, त्याच तेलामध्ये आता आपण लगेचच शेंगदाणे देखील टाकून घेणार आहोत. शेंगदाणे देखील कमी गॅसवरती छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. आता तेल जास्त कडकडीत तापलेलं असल्यामुळे शेंगदाणे देखील ढवळत राहायचे आहे आणि एक मिनिटभर तळून घ्यायचे आहे. त्यानंतर लगेचच काढून घ्यायचे आहेत. बघू शकता रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. इथे कमी गॅस ठेवून तळायचे आहेत. शेंगदाणे देखील इथे तळून झालेले आहेत, बघू शकता. अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. लगेच शेंगदाणे मी आता काढून घेणार आहे. खोबऱ्याच्या कापामध्येच टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे कुरकुरीत छान लागतात, पोह्यामध्ये असत किंवा मग चिवड्यामध्ये, दाताखाली आले की एकदमच छान लागतात. इथे शेंगदाणे देखील मी आता काढून घेतलेले आहेत. आता याच तेलामध्ये आपला फोडणी तयार करून घ्यायची आहेत. तर आता मी सगळ्यात अगोदर इथे एक चमचा भरून मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की यामध्ये लगेचच एक चमचा भरून जिरे टाकून घ्यायचे आहेत. फोडणी ही खमंग बसायला हवी, त्यामुळे चवसुद्धा छान येते.
जिरे मोहरी चांगलं तडतडल्याशिवाय बाकीचं जिन्नस टाकायचं नाही, नाहीतर मग कच्ची राहिली मोहरी किंवा जिरे तर खायलासुद्धा चांगलं लागत नाही. त्यानंतर लगेच यामध्ये ताजा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. शक्यतो ताजा असेल तर चांगलं, नाहीतर मग सुकलेला असेल तर तो त्याचा वास वगैरे जास्त येत नाही चिवड्यामध्ये. तर इथे मी जास्तच कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता देखील आपला कुरकुरीत करून घ्यायचा आहे. इथे मी कमी गॅस ठेवलेला आहे यावेळीसुद्धा. तर आता कढीपत्ता देखील छान असा तळला गेला. लगेचच लसूण टाकून घ्यायचा आहे. तुम्ही लसूण थोडासा ठेचला वरून तरी पण चालेल, मी थोडासा बारीक करून घेतलेला आहे. जास्त बारीक देखील करायचं नाही, तर अशा प्रकारचा केला तरी पण छान लागतो. तर इथे लसूण टाकून छान असं परतून घेतलेलं आहे मी. जास्त पण लालसर हा लसूण करायचा नाही. तर आता अशा प्रकारचा ठेवायचा आहे. थोडासा ब्राऊन झाला की लगेच यामध्ये पुढील जिन्नस टाकून घेऊयात. तर आता इथे टाकले आहेत हिरवी मिरची, मी दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर जास्त तिखट हवा असेल तर यामध्ये लाल मिरची देखील टाकू शकता. तर इथे मी दोन लाल मिरच्या अशा तोडून टाकलेल्या आहेत हाताने, त्याने देखील छान चव येते. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही इथे लाल मिरचीचा देखील वापर करू शकता. तर दोन मिरच्या कट करून टाकायच्या, त्यामुळे छान असा सुगंध देखील येतो आणि चव देखील वाढते. तर इथे आता मिक्स करून घेतलेल्या आहे मिरच्या आणि लगेचच आता कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर छान अशी कुरकुरीत होऊपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे किंवा तळून घ्यायची आहेत आणि कंटिन्यू आता इथे हलवत राहायचं आहे, नाहीतर मग काही जळालं यातलं तर मग लगेचच करपट वास येतो किंवा मग किंवा मग कडवट लागतं. तर चला मग आता फोडणी आपली इथे पूर्ण तयार झालेली आहे. यामध्ये एक चमचा भरून मी इथे हळद टाकून घेतली, पाव चमचा इथे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तर सगळं मिक्स करून घेतलं आणि ही फोडणी आपल्याला डायरेक्ट भडंग मुरमुऱ्यांमध्ये टाकून घ्यायची आहे. तर आपले हे मुरमुरे जे आहेत एकदम कुरकुरीत आहे अगोदरच, त्यामुळे मी डायरेक्ट टाकून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, जे आपण शेंगदाणे आणि खोबरं देखील काढून घेतलेलं होतं तळून, ते देखील यामध्ये लगेच टाकून घ्यायचं आणि सगळं हाताने चोळून घ्यायचं आहे. म्हणजे मसाला जो आहे आपण फोडणी तयार केलेली मुरमुऱ्यांना सगळीकडे लागेल, मीठ देखील छान असं मिक्स होईल आणि छान असे चवदार आपले हे मुरमुरे किंवा आपला हा चिवडा होणार आहे. तर सगळीकडे लागेल अशा प्रकारे आपला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे दोन्ही हाताने चोळून, कारण आपण जी फोडणी तयार केलेली आहे ती खमंग फोडणी बसलेली असल्यामुळे छान असा आपला चवदार चविष्ट हा चिवडा तयार होतो. मुलांच्या टिफिनमध्ये असोत किंवा कडकडीच्या भुकेसाठी लगेच हाताशी येणारा हा चिवडा नक्की बनवा. मधल्या वेळेसाठी देखील छान असा हा स्नॅक्स तुम्ही बनवू ठेवू शकता. हा चिवडा जो आहे तो पंधरा ते वीस दिवस असाच कुरकुरीत राहतो.
जर कुरकुरीत नसेल अगोदर मुरमुरे तर थोडा वेळ उन्हामध्ये ठेवले तर छान कुरकुरीत होतात किंवा मग थोडा वेळ गरम कढाईमध्ये जरी टाकले आणि तरी देखील आपले हे मुरमुरे जे आहे कडक होतात. परंतु पॅकेट पॅक असेल तर मुरमुरे एकदम कुरकुरीत असतात. तर बघू शकता छान असे लगेच चुरगळले जातात, एकदम फ्रेश आहेत. तर बघू शकता एकदम छान असे चुरगळले जातात. खूपच छान असा कुरकुरीत हा चिवडा तयार झालेला आहे. एकदम सोपी पद्धत आहे, झटपट तयार झाला. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने एकदा चिवडा बनवून बघा, मुलांना देखील खूप आवडेल असा हा चिवडा आहे. तर इथे पूर्ण चिवडा माझा बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने झटपट चिवडा बनवून बघा, सगळ्यांना आवडेल असा हा चिवडा इथे तयार झालेला आहे. एकदम सोपा आणि झटपट हा चिवडा तयार झालेला आहे. बघू शकता किती अप्रतिम दिसत आहे, खूपच कुरकुरीत झालेला आहे. चला तर मग असा चिवडा तुम्ही देखील बनवून बघा आणि मुलांना टिफिनमध्ये द्या किंवा मधल्या वेळेसाठी नक्कीच द्या. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.